आणि त्यानंतर मग कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मस्के साहेब करणार आहेत. बियाणी साहेब.
या जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय लातूरच्या वतीने आयोजित ग्रंथोत्सव दोन हजार तेवीस च्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, ज्यांची कविता, ज्यांची वात्रटिका उभ्या महाराष्ट्रानं उचलून धरली, साहित्य क्षेत्रातही ज्यांनी अनेकांना लिहिते केले, ज्यापैकी आम्ही आहोत, त्या आदरणीय भारत सातपुते सर, या व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्हा ग्रंथालय अधिकारी आदरणीय सन्माननीय मस्के सर, आमचे स्नेही रमेश रमेशजी चिल्ले सर, सन्माननीय राम मेकले साहेब, प्रभाकरजी कापसे साहेब, या ग्रंथोत्सवाच्या निमित्तानं ज्या संयोजन सहाय्य समिती आहे, म्हणजे मला वाटतं जिल्हा ग्रंथालय संघ आपला जो पूर्ण या उपक्रमाच्या पाठी असतो, त्या ग्रंथालय संघाचे सर्व पदाधिकारी, समोर उपस्थित असणाऱ्यापैकी माझे मार्गदर्शक असणारे आदरणीय बावगे सर आणि व्यासपीठावरचे सर्व मान्यवर, कापसे सर, मला वाटतं सर्वांची नावं आपण घेऊ शकतो, मात्र उशिरा आपल्याला भरपूर उशीर झालेला आहे आणि त्यामुळं जास्त वेळ न घेता मी आपल्या काही बाबी आपल्यासमोर ठेवू इच्छितो. खरं तर हा ग्रंथोत्सव आहे आणि या निमित्तानं काय व्हावं काय नाही या विषयाची चर्चाही अपेक्षित आहे. आणि दोन दिवस आपण भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, जेवण सुंदर केलेलं आहे, मात्र जेवायला यायचं का नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. आणि आता आदरणीय माने सरांनी सांगितल्याप्रमाणे की हळूहळू जमेल, आपला सुगंध जाईल आणि कदाचित म्हणजे उद्यापर्यंत आपले काही चांगले कार्यक्रम होतील अशी चांगली आशा करूया आपण. आपण कार्यकर्ते आहोत त्यामुळे आपण थकणार नाही. मात्र या संदर्भाने काही गोष्टी आपल्याला निश्चित विचार केल्या पाहिजेत. मला वाटतं की या एकूण दिवसात दोन दिवसाच्या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये आता माने सरांचा आणखी एक मला म्हणजे वाचनालय आहे हे कळालं सर, आणि ते तुमची पोटतिडक लक्षात आली. आणि ही पोटतिडक अनेक मित्र आहेत माझे इथं समोर, आमचे रामभाऊ मोतीपोळे आहेत. म्हणजे शासनाचा आदेश येण्याआधी काम करणारी ग्रंथालय आपल्या जिल्ह्यात आहेत. मस्के सर आपल्याला सांगू इच्छितो, आपल्याकडे जरी अतिरिक्त कार्यभार असला तरी शासनाचा आदेश येण्याआधी काम करणारी ग्रंथालय आहेत. आमचे श्रीवेश सर आहेत, अनेक मंडळी आहेत. म्हणजे मला आठवते की रामभाऊ मोतीपोळेंचं मलकापूरला वाचनालय दहा वर्षापूर्वी आम्ही एक प्रयोग तिथे केला की वाच वाचत कुणी नाही हा प्रश्न आजचा नाही, वाचत कुणी नाही हा प्रश्न जवळपास वीस वर्षापूर्वी सुरू झाला. आता त्याची दाहकता आपल्याला जाणवली आहे, कारण आपली क्षमता संपलेली आहे. म्हणजे आपली क्षमता किती होती ज्येष्ठांना माहित आहे की आपण पूर्वी जर चित्रपटगृहात गेलो तर पिक्चरची रिळं मोजायचो. अडसूळ सर मोजायचो की नाही आपण चित्रपटाची रिळं मोजायचो, किती रीळचा चित्रपट आहे, मग त्याच्यावर आम्ही ठरवतो की तीन तासाचा आहे का साडेतीन तासाचा का पुढचा आहे. आता आमची ती क्षमता सगळी गेली, म्हणजे टेस्ट मॅच गेल्या, वन डे गेल्या, ट्वेंटी ट्वेंटीचा जमाना आला, आता कुठं कुठं दोन दोन ओव्हरची मॅच येते असा प्रसंग झाला. म्हणजे तुमची आमची मानसिकता काय झाली, आम्ही तीन तासापासून कुठपर्यंत आलो, आता तीन सेकंदाच्या रीलवर आलो.
युट्यूबवरचे व्हिडिओ जे करतात लोक मंडळी, त्या मंडळीशी चर्चा करताना असे लक्षात आलं की ती मंडळी सांगतात की आमचा सात मिनिटाच्या वर व्हिडिओ कोणी बघत नाही. किती ज्ञान राहू दे, किती काय राहू दे, किती आवडीचं राहू दे. म्हणजे आमची क्षमता कुठपर्यंत आली, आमची समजून घेण्याची, आमची ऐकून घेण्याची क्षमता तीन सेकंदापर्यंत आली. आणि या तीन सेकंदाच्या क्षमतेचं काय करायचं हा प्रश्न आज ग्रंथालय चळवळी पुढे आहे. मला वाटतं सर या निमित्तानं आपल्याला आणखी एक विषय करता आला असता. तुम्ही सगळं साहित्य संमेलन झाल्यासारखं झालं हे, मात्र तुमच्या ग्रंथालयामध्ये जिल्हाभर अनेक उपक्रम करणारी माणसं आहेत, तिथं वेगळे उपक्रम करतात ही मंडळी. आता जो उल्लेख मी संगीता मोतेपोळे सार्वजनिक वाचनालयाचा केला, शिरूर तालुक्यात अनेक ठिकाणी मी वाचनालयाच्या माध्यमातून गेलोय. या माध्यमातून काम करणारी वेगवेगळी मंडळ आहेत आणि या मंडळाच्या माध्यमातून वेगवेगळ्या चळवळी होतात. आणि आता आपल्याला वाचक जोडण्यासाठी काय करावं लागेल, तर आपण गेल्या वर्षी उपक्रम सुरू केला की शाळेमध्ये पुस्तकं वाचायला लावली. आता शाळेमध्ये पुस्तकं वाचायला तरी पुन्हा तीच अडचण आहे. म्हणजे सगळ्याच ठिकाणी माने सर आहेत का, सगळ्याच ठिकाणी सातपुते सर आहेत असं नाही, काही ठिकाणी गुडसुरकर आहेत, पुस्तकं कपाटात ठेवून देतील. म्हणजे आम्ही सगळे सगळीकडे कसं आहे, आमचं ढोंग सगळीकडेच वाढलेलं आहे. मात्र या सगळ्यांचा समन्वय घालण्याचं काम आपल्याला करावं लागणार आहे. आणि म्हणून एक प्रकल्प आम्ही उदगीरला राबवला. आम्ही उदगीरला आवापा नावाचे एक संघटन चालवतो, त्या संस्थेमार्फत आम्ही केलं, आम्ही वाचनालय सुरू केलं. आम्हाला त्याच्याकडे ग्रँट नव्हता, आम्ही तुमच्याकडे येणारच नाही. म्हणजे काय होतं ते ग्रँट म्हणले की पुन्हा सगळ्या अडचणी आहेत, कोणते पुस्तक घ्या. म्हणून आम्ही वाचनालय सुरू केलं. आम्ही एक पन्नास हजाराचे पुस्तक घेतलेत. आम्ही काय करतो की आता मुलं वाचायला येत नाहीत, आम्ही तो प्रयोग करून घेतला, व्हॉट्सअपवर मेसेज टाकले. आणि मग आम्ही काय केलं की एक मुलगा आणि त्याचा पालक दोघाला आहे. पालकाला आम्ही कंपल्सरी फोन करतो की बाबा तुझ्या पालकाला तो घेऊन ये. आता आमचा प्रयोग शनिवार रविवारचाच चालू आहे. आणि या पद्धतीनं मग पुढचा प्रयोग आम्ही काय करतोय की आता सगळ्यात काय झालंय, वाचणं अवघड आहे, त्याला ऐकूया. मग आम्ही शाळेमध्ये जातो, अनेक शाळांमध्ये जातो, शाळांमध्ये कथाकथन करतो, त्याला एखादी चांगली कथा सांगतो आणि त्या मुलाला विचारतो की बाबा तुला ही कथा आवडली का. मग अशा कथा वाचायचं तर आमच्या वाचनालयात म्हणजे काहीतरी चॉकलेट दाखवावं लागेल ना तुला, नुसतं वाच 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 म्हणायला काय वाचावं लागणार आहे. महिलांना सांगावं लागेल आम्हाला की तुमच्या रेसिपी आमच्या वाचनालयात आहेत, रेसिपीची पुस्तकं आमच्या वाचनालयात आहेत. आता पुस्तकं घ्यायचं तर म्हणजे सगळ्या प्रकारचे पुस्तक घेतो आपण. वाचकाचा आता तुम्ही सांगितलं सर, म्हणजे स्पर्धा परीक्षेचा आपण विषय काढला, अनेक गावामध्ये तसे प्रयोग सुरू झाले आहेत. या पद्धतीने आपल्याला कालानुरूप बदलावं लागेल. येत्या पुढच्या महिन्यात आपला तेवीस एप्रिलला जागतिक पुस्तक दिन असतो. आपल्या जिल्ह्यामध्ये असे आपण काही प्रयोग करूया. आणि मी अनेक काही प्रयोग स्वतःसाठी केले की आपण दुसऱ्याला सांगतो वाचा वाचा म्हणून, मी किती वाचतो हा प्रश्न आहे माझ्या पुढे. म्हणजे माझ्या गळ्यात माळ असेल तरच दुसऱ्याला माळकरी होण्याचा अधिकार आहे, हे तुम्हाला मान्य आहे की नाही सगळ्याला ग्रंथालयातल्या कार्यकर्ते म्हणून. मग ज्या ग्रंथालयातला ग्रंथपाल जर स्वतः वाचत असेल तर मला वाटते ग्रंथालयाचा ग्रंथपाल वाचायला लागले, त्यासोबत ते चार मित्र येतात. म्हणजे शाहू महाराजांची जी गोष्ट आहे ना, शाहू महाराजांनी त्या कांबळेला हॉटेल टाकून दिलं, महाराज स्वतः चहा प्यायला चालले. मला वाटतं ग्रंथपालाने स्वतः एक उत्तम वाचक व्हावं ही अपेक्षा करणं गैर नाही. आणि म्हणून पुस्तक आपण सदा कायम ठेवूया. आता ताईंनी एक फार सुंदर ते पुस्तकाच्या संदर्भानं सादर केलं. त्यांनी एक त्याच्यामध्ये एक वाक्य होतं, मला देऊ नका मूर्खाच्या हाती, होतं का नाही ताई?
काय होतं त्याच्यामध्ये, मला देऊ नका मूर्खाच्या हाती, म्हणजे मूर्खाच्या हाती पुस्तक दिल्यावर काय गाढवाला गुळाची चव काय असं होतं. म्हणून काय करताना पाहिजे की आता मी त्याच्या पुढे जाऊन म्हणतो की त्या मूर्खाला सुद्धा आपल्याला बदलावं लागेल. म्हणजे आपला वाचक आपल्याला निवडावा लागेल, आपली बलस्थान आपल्याला निर्माण करावी लागतील. आणि माने सर, वर्षानुवर्ष तुमचे अधिवेशन होतात ग्रंथालय संघाची, दरवर्षी घोषणा होतात, दरवर्षी चर्चा होतात, तुमचं अनुदान काही वाढत नाही. आता लक्ष वेधण्यासाठी आपल्याला गांधीगिरीच करावं लागेल. गांधीगिरी काय करावं लागेल, आम्ही चांगल्यात चांगलं, आता आपण तर कसे बसून आहोत, कुठलाही ग्रंथपाल बसून नाही. आमच्या तुविक्याचा पांडुरंग जाधव आहे, तर चौथी पास का आठवी पास त्या काळातला कार्यकर्ता आहे, म्हणजे त्याने वाचनालय उत्तम पद्धतीचं अशी, म्हणजे एकेकाचं नाव सांगतो म्हणजे पाहिलेली सांगतोय, अशी उत्तम माणसं आहेत. तर आपण एक पॅटर्न आपल्या जिल्ह्याचा तयार करूया की ग्रंथालयाची एक वेगळी चळवळ आपल्याला निर्माण करूया आणि त्या माध्यमातून जर आपल्याला शासनाला त्या माध्यमातून सकारात्मक पद्धतीने बघता आले तर शासनाचे डोळे उघडतील, असा एक प्रयत्न आपण या माध्यमातून करूया. जिल्हा ग्रंथालय संघ असेल, जिल्हा ग्रंथालय अधिकारी असेल, ही सगळी मंडळी आपल्या सोबत आहेत, त्या दृष्टीने आपण प्रयत्न करूया. आता आपल्याला काय करावं लागेल की आता आपल्याला पेटून उठावं, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, हे साने गुरुजीची प्रतिज्ञा आहे, गाणं गीत जे आहे ते आपल्याला आपल्या मनामध्ये घ्यावं लागेल. आणि मित्र हो, ही सगळे आव्हान आपल्या ग्रंथालय क्षेत्रातच आहे असं नाही, सगळ्याच क्षेत्रात आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची अवस्था यावर वेगळी नाही, सगळीकडेच असं आहे. मात्र सगळीकडे अंधारल्या म्हणून आपण थांबणार नाही. आपण रवींद्रनाथ टागोरांच्या त्या कवितेप्रमाणे की एकदा आकाशात जाणाऱ्या सूर्याला पण ते सूर्यानं प्रश्न केला की उद्यापासून मी येणार नाही, तुम्ही कसं कराल, तेव्हा त्या पंक्तीने एका पंक्तीने सांगितलं की हे प्रभू देवा, सूर्याला देव म्हणतात आपल्याकडे, हे देवा तू ये नाही उद्यापासून, तू येणारा नसशील तर आम्ही येऊ. एका पंक्तीने सांगितलंय, एका पंक्तीबरोबर अशी दोन पंक्ती आल्या, चार पंक्ती आल्या, सगळ्यांनी एक आवाज केला की हे प्रभू, प्रकाश देणं तुझं काम आहे, तू जर प्रकाश देणार नसेल तर आमच्या ताकदीने हा प्रकाश आम्ही देऊ. आणि हा सगळा आवाज एकत्र झाला आणि सूर्यालाही वाटलं की अरे बाबा हे सगळं आपलं रद्द करायला पाहिजे. सूर्य दुसऱ्या दिवशी संपावर गेला नाही, आपला सूर्य सत्ता सत्ताधीश नावाचा जो सूर्य आहे त्यांचा प्रकाश टाकण्यासारखं कालिदास माने सर आपण एक एक पंक्ती होऊन काम करूया, निश्चितपणे असा प्रकाश पडेल. कारण गांधीगिरीचीही आपल्याकडे चांगली गरज आहे, ती आपण या निमित्तानं करूया. ग्रंथालय संघाच्या अधिवेशनाच्या निमित्तानं आणखी एक बाब आपल्याला सांगू इच्छितो की महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचा मागच्या तीन वर्षापासून सदस्य आहे आणि या निमित्तानं आम्ही महाराष्ट्रभर फिरत असतो.
ग्रंथोत्सव दोन हजार तेवीस
मागच्या म्हणजे आठ रविवार, शनिवार रविवार वेगवेगळे कार्यक्रम माझे होते. आपल्याला एक सूचना सांगू इच्छितो की आपल्या जिल्ह्यामध्ये जी सक्रिय ग्रंथालय आहे त्यांना माझी विनंती असणार आहे की आम्ही साहित्य संमेलनाच्या साहित्य संस्कृती मंडळाच्या वतीनं दरवर्षी राज्यामध्ये काही ग्रंथ अन्य साहित्य संमेलनाला अनुदान देतो.
या कार्यक्रमाचे आयोजित करण्यात आलेलं आहे. ते अध्यक्ष ज्येष्ठ कवी, सास्वतीजी,
दुर्दैवानं मागच्या तीन वर्षापासून मराठवाड्यातून आम्ही दोघं सदस्य आहेत, मराठवाड्यातून याचे प्रस्तावच नसतात आणि आम्ही चक्क थंड बसतो अनेकांना म्हणतो.
जिल्हा ग्रंथालय अधिकारी संजयजी मस्के, साने गुरुजी गुरुजी विद्यार्थी
मला वाटतंय यामध्ये या जिल्ह्यामधल्या काही ग्रंथालयाने त्यासाठी प्रयत्न करावेत, त्यांना अनुदान मिळवून देण्याचं, एखादं संमेलन भव्य दिव्य करण्याचं. कारण आता खरं सांगतो, अजून खरी गोष्ट सांगतो सर, या बऱ्याच गोष्टी झाल्या पण काही खऱ्या गोष्टी बोलावते.
त्याचे अध्यक्ष कालिदासजी माने,
जरा या ग्रंथोत्सवाची जागा हलवा तुम्ही जरा.
मराठवाडा विभाग ग्रंथालय राम मेघे, जिल्हा ग्रंथालय.
जिल्हा दरवर्षी लातूरलाच का बरोबर सर? म्हणजे आपल्या साठी होत असेल, परंतु द्या ना, सोपा ना, माने सरला सोपा, हेळंबला देतील पुढच्या वर्षी, मोतीपुळे सर सोडा लातूरला दे, उदगीरला घेतील पुढच्या वर्षी. असं जर एकदा जागा बदलली की जरा आपलं ते उतरतंय का सगळं बघूया, आणि हेही आपल्याला करता करता येईल. थोडं जागा बदलली की चांगलं होतंय, चैतन्य निर्माण होतंय. म्हणून पुढच्या वर्षी माझी विनंती असणार आहे की या संदर्भाची जी सूचना येईल तेव्हा मी आपल्या जिल्हा ग्रंथालय संघाचे माझे मित्र रामभाऊ मोतीपुळेंना देईल. आपल्याला प्रस्ताव एखाद्या जिल्ह्याला जर आपल्या जिल्ह्यातल्या एखाद्या ग्रंथालयाचा जर परिपूर्ण प्रस्ताव आला तर ते साहित्य मिळवून साहित्य संमेलन आपल्याला मिळवून देण्याची जबाबदारी या साहित्य संस्थेच्या मंडळाचा सदस्य म्हणून आहे. निश्चितपणे या जिल्ह्यामध्ये आपण मिळवूया आणि एक वेगळा पॅटर्न आपण आपल्या जिल्ह्यामध्ये नेहमी आपण लाल जे जे नवं ते ते हवं, स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांपासून आपण म्हणतो माने साहेब, तर हे सगळं आपल्याला करता येईल. यासाठी मी इथं आहे, आपण हे सगळं करूया. एक म्हणजे काय झालं की सगळं अंधारलंय म्हणून आपल्याला गप्प बसता येणार नाही. आपण अंधारला, सूर्य जरी अंधारला असला तरी आपल्याला आपल्या आपली पणती होऊन प्रकाश देण्याचं काम करावं लागणार आहे. या दोन दिवसामध्ये हे प्रकाशमान करताना आपण पुढच्या वर्षीचा ग्रंथोत्सव अधिक चांगल्या पद्धतीने करूया. आणि हे करत असताना वर्षाच्या काळात म्हणजे हा ग्रंथोत्सव ते ग्रंथोत्सव असंच या याचं स्वरूप न राहता मध्ये मध्ये छोटे उपक्रम राबवूया. आणि तुम्हाला सांगतो, सातपुते सर आता निवृत्त झाले, सातपुते सरांची एवढी भ्रमंती असते, चिल्ले साहेब आमचे तिकडे रिटायर्ड निवृत्त आहेत, अशी खूप मंडळी आहेत. आपल्याला ना देता ना घेता मित्र आहेत आपण एकमेकांचे, आपण या जन्मभूमीसाठी काहीतरी काम करण्याची इच्छा आहे. जिल्हा ग्रंथालयाकडे आपल्याला लोकांना कसं आणता येईल यासाठी आम्ही जिल्ह्यातील सर्व साहित्यिक मंडळी आपल्या सोबत आहोत. सर, आपण आम्हाला इथं बोलवलं, सन्मानित केलं, या ग्रंथालय संघाच्या ग्रंथोत्सवास पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि माझी जागा घेतो. धन्यवाद.